Shri Swami Samarth. नमस्कार मंडळी. पितृपक्षातील संकष्टी चतुर्थी 99% लोकांना माहीत नसलेले गुप्त तोडगे. पितृपक्ष म्हणजे आपल्या पितरांचा काळ, त्यांच्या स्मृतींना वंदन करण्याचा, त्यांना तृप्त करण्याचा काळ. आणि या पितृपक्षात येणारी संकष्टी चतुर्थी ही केवळ गणेश उपासनेची नाही, तर आपल्या पितरांची तृप्ती करणारी सुवर्णसंधी आहे. आज मी तुम्हाला सांगणार आहे असे 6 गुप्त उपाय, ज्यापैकी एक जरी केला तरी तुमच्या जीवनातील संकटे नाहीसे होतील, पितरांची कृपा मिळेल आणि घरात सुख, शांती व समृद्धी नांदेल. 1. गणेशाला 21 दुर्वा व 5 फूल अर्पण करा. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी बाप्पाला दुर्वा अर्पण करणे हे अतिशय प्राचीन आणि महत्त्वाचे मानले गेले आहे. गरुड पुराणातील म्हटले आहे की दुर्वा गणेशाला अर्पण केली की पितरांचे अडथळे नाहीसे होतात आणि त्यांचा मार्ग प्रशस्त होतो. 21 दुर्वा म्हणजे 2 आणि 2 + 1 म्हणजे 3. हे त्रिदेवांचे प्रतीक आहे आणि पितर, देव व ऋषी यांना तृप्त करणे आहे. 5 फुलं अर्पण केल्याने पंचमहाभूतांचा समतोल साधला जातो. यामुळे घरातील वाद मिटतात, कुटुंबात सुख, शांती आणि आनंद वाढतो. 2. पितरांच्या नावाने दीपदान करा. संध्याकाळी दक्षिणेकडे तुपाचा दिवा लावणे हे पितरांना प्रकाश दाखवण्यासारखे मानले जाते. गरुड पुराणात असे वर्णन आहे की अंधारात भटकणाऱ्या पितरांना दीपदानाने मार्ग सापडतो आणि ते संतुष्ट होतात. दक्षिण दिशा ही यमाची दिशा मानली जाते, म्हणून त्या दिशेला दीप लावल्याने आपल्या पितरांना तृप्ती मिळते. त्यामुळे वंशपरंपरेवर संकट येत नाही आणि कुटुंबाची परंपरा सुरक्षित राहते. 3. संकष्टी उपवास पितृतर्पण. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी उपवास करून संध्याकाळी चंद्रदर्शनानंतर गणपतीला नैवेद्य अर्पण केल्याने सर्व संकट दूर होतात. त्याचवेळी पितरांना जलतर्पण करणे हे विशेष महत्त्वाचे मानले जाते. गरुड पुराण म्हणते, उपवासाने मन शुद्ध होते, गणेश पूजेतून अडथळे दूर होतात आणि जलतर्पणाने पितरांची तृप्ती होते. हे तिहेरी साधना केली की जणू पितर, देव आणि मनुष्य तिघेही संतुष्ट होतात. असा दिवस आयुष्यभरातील पापांचा भार हलका करणारा मानला जातो.
4. मुंग्यांना साखर गूळ द्या. सकाळी मुंग्यांना गहू व साखर दान करणे हे एक रहस्यमय आणि अत्यंत प्रभावी उपाय आहे. गरुड पुराणात वर्णन आहे, लहान जीवांना अन्न दिल्यास ते पितरांपर्यंत पोहोचतेच. मुंग्या हे पृथ्वीवरील सूक्ष्म जीवांचे प्रतीक आहे आणि त्यांना अन्न दिल्यास आपल्या पितरांच्या अपूर्ण इच्छांची पूर्ती होते. त्यामुळे पितृदोष कमी होतो आणि कुटुंबावरचे संकट टळते. 5. कावळ्यांना व पितरांना अन्नदान. कावळा हा यमदूत मानला जातो आणि तो थेट पितरांशी जोडला जातो. गरुड पुराणात स्पष्ट सांगितले आहे, कावळ्यांना अन्न अर्पण केले की ते थेट पितरांपर्यंत पोहोचतेच. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी शाकाहारी जेवण करून त्यातील एक भाग कावळ्यांना दिला तर पितरांची भूक भागते आणि ते आशीर्वाद देतात. त्यामुळे पितरांच्या अडथळ्यांमुळे आलेली आर्थिक कौटुंबिक संकटं दूर होतात. 6. गणपतीला मोदक अर्पण करून ब्राह्मण भोजन. गणपतीला मोदक अर्पण केल्याने बाप्पा प्रसन्न होतात. मोदक म्हणजे ज्ञान आणि समृद्धीचं प्रतीक आहे. गरुड पुराणात नमूद आहे, ब्राह्मणांना भोजन दिले तर ते पितरांपर्यंत पोहोचते आणि पूर्वज संतुष्ट होतात. या दिवशी बाप्पाला मोदक अर्पण करून ब्राह्मणांना भोजन घातल्यास पितर आनंदित होतात आणि घरात लक्ष्मीचा प्रवेश होतो. हा उपाय घरातील सर्व दारिद्र्य अडथळे दूर करणारा आहे. संकष्टी चतुर्थीचे उपाय जे 99% लोकांना माहीत नसलेले. 1. पितरांच्या नावाने पिंडदान प्रदक्षिणा. स्त्री पुरुषांनी या दिवशी पिंपळाच्या झाडाभोवती 7 किंवा 11 प्रदक्षिणा घालून ओम पितृदेवताय नमः असा जप करावा. गरुड पुराणात म्हटले आहे की पिंपळ हा ब्रह्मा, विष्णू आणि शिव आणि पितरांचा वास्तव स्थान आहे. त्यामुळे पितृदोष नाहीसा होतो आणि पूर्वज संतुष्ट होतात. 2. घरातील दक्षिणेकडे एक तांदळाचा ढीग ठेवून त्यावर तुपाचा दिवा लावा. हे अगदी कमी लोकांना माहीत आहे. हा तांदळाचा ढीग म्हणजे पितरांसाठी आसन मानले जाते आणि दिवा म्हणजे त्यांच्या मार्गातील प्रकाश. त्यामुळे घरात शांती, वंशवृद्धी आणि न संपणारी समृद्धी मिळते. 3. संध्याकाळी गाईला 5 भाकरी देऊन हे अन्न माझ्या पितरांपर्यंत पोहोचो अशी प्रार्थना करा. गाईला अन्न देणे म्हणजे थेट पितरांची सेवा करणं असं शास्त्र सांगतं. गरुड पुराणात म्हटलं आहे की गाईच्या शरीरात सर्व देवता आणि पितरांचा वास असतो, त्यामुळे पितरांची अतृप्त इच्छा शांत होते.
4. स्त्री पुरुषांनी मिळून केलेली तुळशीसमोर दीपदान. संध्याकाळी स्त्री व पुरुषांनी एकत्र येऊन तुळशीसमोर दिवा लावावा. तुळशीला विष्णूची प्रिया मानले जाते आणि विष्णूच्या कृपेने पितर तृप्त होतात. हा उपाय वैवाहिक जीवनातील वाद शमतो आणि पितरांचे आशीर्वाद जोडप्याला मिळवून देतो. 5. पितरांच्या नावाने अक्षय म्हणजे अक्षत तांदूळ वाहावे. एक मूठ तांदूळ हातात घेऊन ओम नमो भगवते वासुदेवाय जप करत दक्षिण दिशेकडे वाहावेत. तांदूळ म्हणजे शुद्धता व पितरांचा अन्न प्रकार मानला जातो. त्यामुळे अकाल मृत्यूचे दोष कमी होतात आणि दीर्घ आयुष्य प्राप्त होतो. 6. चंद्रदर्शनानंतर गणपतीला उकळलेले हरभरे व पितरांना जल तर्पण करा. हा उपाय अत्यंत गुप्त आहे. गणपतीला उकडलेले हरभरे, चणा डाळ, मूग डाळ किंवा गहू अर्पण करून नंतर पितरांना जल अर्पण केल्यास पितर संतुष्ट होतात आणि गणेश अडथळे दूर करतात. हा उपाय केल्याने घरातील सततची अडचण, कर्ज आणि आरोग्य संकट कमी होतात. मित्रांनो, हे उपाय इतके प्रभावी आहे की 99% लोकांना त्याची माहितीच नाही. स्त्री असो वा पुरुष, जर या दिवशी हे उपाय आवर्जून केले तर पितरांचा आशीर्वाद, गणेशाची कृपा आणि परमेश्वराची दया एकाच वेळी लाभते. म्हणून या संकष्टी चतुर्थीला हे गुप्त उपाय नक्की करा आणि तुमच्या जीवनातील सर्व अडथळ्यांना निरोप द्या. मित्रांनो, पितृपक्षातील संकष्टी चतुर्थी हा केवळ उपवास करण्याचा दिवस नाही, हा आपल्या पितरांना तृप्त करण्याचा, त्यांचा आशीर्वाद मिळवण्याचा सर्वोत्तम क्षण आहे. या सहापैकी एक उपाय जरी केला तरी तुमच्या पितरांचा आशीर्वाद तुमचं आयुष्य बदलून टाकेल. श्री गणेशाय नमः. श्री पितृदेवताय नमः. श्री स्वामी समर्थ.